kolhapur शहरामधील सर्वच रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून नागरिक तसेच पर्यटकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. या खराब रस्त्यांमुळे अनेक अपघात होत असून बऱ्याच जणांना अनेक प्रकारचे विकार सुरू झाले आहेत. खरे तर अशा या खड्डेमय रस्त्यांमुळे देशभरात कोल्हापूरची बदनामी होत आहे. याला सर्वस्वी प्रशासक म्हणून आपला निष्काळजीपणा जबाबदार आहे. 100 कोटींच्या रस्त्यांबरोबरच कोट्यावधी रुपये kolhapur शहरातील रस्त्यांसाठी खर्च केले जातात, परंतु हे कोट्यावधी रुपये कुठे गेले हा प्रश्न कोल्हापूरकरांना पडला आहे, असा आरोप करत शिवसेना उद्धव ठाकरे गटाने जवाब दो या चले जाओ हे आंदोलन kolhapur महानगरपालिकेसमोर केलं. यावेळी 86 लाखाचा ड्रेनेज घोटाळा सुद्धा उघडकीस आल्यानंतर नेहमीप्रमाणे छोट्या माशांचा बळी दिला गेला. या घोटाळ्यात गुंतलेल्या मोठ्या माशांचे पुढे काय झाले याचा सुद्धा प्रशासक म्हणून कोल्हापूरकरांना उत्तर देणे आपले कर्तव्य आहे. या सर्व बाबींचा विचार करता आपल्या कारकिर्दीमध्ये आपण कोल्हापूरकरांना काय दिले असा सवाल संजय पवार यांनी केला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने कोल्हापुरात जे रस्त्याची चाळण झालेली आहे, kolhapur जे बदनाम झाले देशभरात, त्याला खरं कारणीभूत जो कोण असेल तर संबंधित अधिकारी आणि त्यांचे प्रमुख म्हणजे प्रशासन, त्यांचा निष्काळजीपणा जबाबदार आहे. म्हणून कोल्हापूरकरांचे हाल होत आहेत, कोल्हापूरकरांना अक्षरशः अपघात होत आहेत, अनेक विकार जडत आहेत, तिकडे कुणाचंच लक्ष नाही आहे. खरं तर पेवर पद्धतीने रस्ते केल्यानंतर 1 वर्षाच्याला आपल्या 3 वर्ष हमी असती आणि हॉटमिक्सनी केल्यानंतर 1 वर्षाची हमी असती. कुठलीच पद्धत केली तर रस्ते 3 महिने सुद्धा टिकत नाही. त्याला कारणीभूत कोण आहेत तर संबंधित अधिकारी, ठेकेदाराची भ्रष्टाचाराची साखळी. म्हणून कोल्हापूरकरांचे हाल चालले आहेत. त्या सगळ्यात आम्ही आंदोलन केले. त्याचबरोबर 86 लाखाचा घोटाळा झाला. त्या घोटाळ्याचं पुढे काय झालं? छोटे मासे तुम्ही पकडले, मोठ्या माशांचं काय झालं हे सुद्धा ऐकताना सांगणं गरजेचं आहे आम्हाला. इथं तुम्ही शासनाच्या सगळ्या सुविधा घेताय ना, सगळं तुम्हाला मिळतंय, त्याच्या मोबदल्यात तुम्ही कोल्हापूरला काय दिलं हे प्रशासकाने चिंतन करण्याची वेळ आलेली आहे.
कुठंतरी त्यामध्ये बुरुंग भरला जातो रस्त्या खड्ड्यामध्ये आणि तो दोन दोन दिवसात परत निघतो. मग ते आणि पुन्हा हाच टॅक्सचा पैसा आहे तो कुठे वाया घालायचं वाटतंय का?
मुरुम हे तात्पुरता मलमपट्टी आहे, त्याचा काही उपयोग होत नाही आपल्याला. ते त्याचा डांबरी रस्तेच केले पाहिजे. आता एकदम VIP कोण आलं, कोण महत्वाचे रस्ते, तिथं डांबर कुठलं येतंय चांगलं डांबर? आणि कोल्हापूरकरांना पाहिजे कुठं डांबर, काय डांबर फासताय काय ते काळं जळकाळी टाकताय? बाकी ठिकाणी VIP रस्ते आहेत ते चांगले कसे होतात? डांबर सुद्धा पावसाळ्यात चांगलं मिळू शकतं, पण ती इच्छाशक्तीची नाही.
आता तोंडावरच गणेशोत्सव आहे, पण सध्या कोल्हापूरकरांना खड्ड्याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागतोय.
प्रचंड. मी म्हटलं ना, आम्ही तिसरं वर्ष आमच्या पक्षाचं आहे. गणपती बाप्पा दुर्दैवाने खड्ड्यात येत नाही, खड्ड्यात जात आहेत. यांना गणपती बाप्पा सुबुद्धी देऊन देत प्रशासकांना आणि भविष्यात उद्या पुढच्या वर्षी तरी कोल्हापूरकरांना चांगले रस्ते मिळावे ही अपेक्षा व्यक्त करतो.